कर्मचारी हो का? इकडे बसा की. आम्ही एवढं स्वागताला आलो, तुम्ही परत परत काय झालंय? ए बार्शी कोरेगावचे पोलन बाहेर डिपार्टमेंट मारहाण केली का पोलिसांनी?
समाधान.
अहो तुमचे जे फोन उचलत नाही, ते डी वाय फोन उचलत नाही, तुमचा लाईन सुद्धा माफी नाही गेला. काय करावं नेमकं? म्हणजे आम्ही आम्हाला बुटानं हाणून घ्यावं का काय करावं नेमकं? करावं
फोनच बंद असेल त्यांचे.
बरं, तुम्हाला आम्ही ह्याच्या आधी तीनदा शंभरदा सांगितलं.
परत शेतकऱ्याचे शेतकऱ्याला तारा तुटल्या, पाणी नाही जनावराला प्यायला, शेतीत जर कोणाला पाणी द्यायचे, आता काय कोणाचं पीक बी नाही, कोणाचं असेल तर असेल, पण जनावराला जर पाणी त्याला आठ आठ दिवस थांबा
तुम्ही थांबा की ताई, तुम्ही कर्मचारी आहेत का? तुम्ही थांबा ना इकडं.
इकडं नाव लिहा.
तुम्ही आलेलं टायमिंग नाव टाका.
कुठला विषय होता तुझा?
सगळेच विषय
आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते.
नाही, आहे मी सगळीकडे पाहत आहे, लोक आहेत सगळे
चार दिवस वादळ झाले, ते अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात. आम्ही बारा बारा एक एक वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत.
सगळीकडं सगळीकडं विषय तुमचा डिवायचा काल तेरचा फोन बंद होता,
हां, नाही, तिची काल तब्येत ठीक नव्हती, तब्येत ते बोलले होते बोले.
बरोबर? चार्ज द्यायचा ना कोणाकडे तरी. तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं तुम्ही ना हो, तुम्ही म्हणजे कर्मचारी, तुम्ही म्हणजे तुमचं एकट्या स्पेसिफिक म्हणत ना आम्ही.
नाही, मी काल होतो तिथं, होतो.
तर ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग कितीचा ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडेनऊचा? तुम्हीच सांगा.
आहे.
नाही किती जायचं तुम्हाला माहित आहे कितीचा आहे?
किती आहे? तुम्हालाच माहित नसेल तर काय कल्याण आहे.
नाही, दहा. नाही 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 कल्याणचा प्रश्न नाही, दहाचा पण सहा
हा, साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
नाही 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 साडेनऊ
आणि हा फील्ड फील्डवाल्यांना कसं आहे
आले. काय कर देत या.
मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग किती आहे ऑफिसचा?
दहाच आहे. दहा दहा
ऑफिस नाही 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 ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस
रेग्युलर दहा.
नीट माहिती घ्या.
हो सर, हो सर. दहा आहे, दहा दहा पण देऊ शकतो.
दहा दहा पर्यंत येऊ शकतात का? झाले का दहा दहा? ठीक आहे. तिथून आधी आलेले जावा, इथून पुढे आलेला मग सत्कार करू तुमचा. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा.
हम्म.
दहा तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेली. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो का बिगर लाईट?
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमचे सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील, लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
बोलायचं कुणाला? बरं, आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे ना. मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोलो उभा केली की आम्हाला जोड. मग तुमच्या एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता एमसीबी. बरं, आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या आम्ही.
तुमचा फोन कधी नाही नाही उचलला नाही का तुमचा फोन कधी?
अरे तुम्ही तुम्हाला फोन करायचा का?
अहो तुमचा नाही विषय हो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला फोन करायचा का? नाही नाही, एखाद्या एका गावात पोल पडला एखादा, तुम्हाला फोन करायचा तसं सांगा. मग प्रत्येक गोष्ट देतो आम्ही त्रास, काय अडचण नाही.
तुम्हाला काय रातभर जागे होतो आपण?
मग आम्ही तुम्हालाच फोन करतो.
तुम्ही जर सगळे एमएससीबीचे सुपरमॅन सारखं काम करणार आहोत.
जर खालच्या लोकांनी फोन लागले नाही, त्यांनी उचलले नाही, तर फोन करतो. मग सिस्टीम कशाला लावून दिली का? प्रत्येक गोष्ट तुम्हालाच करतो फोन, आणि लोकांना फ्यूज कॉल तुमचा नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा, तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डीवाय असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधींचे उचला.
मग ती लोक आहेत ना.
बरं, आम्ही काय घरी दारदराला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशातले फोन करतो? त्या गावात कुणाच तर फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती. ती माणूस सांगतोय पुढं काकून ना जनावर माझं पाणी. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग कोण करावं? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो.